हाय गाईज, नमस्ते, हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. माझ्या Komal special recipe या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज एक चटणीची रेसिपी घेऊन आलेली आहोत, तर त्या रेसिपीला आपण करूया सुरुवात. तर बघा, इथे मी हे पॅन ठेवलेलं आहे. हे बघा, मी अगोदर गॅस फास्ट करते आणि हे पॅनला आपण छान गरम होऊ द्यायचं आहे. छान गरम झाल्याच्या नंतर गॅस मीडियम करायचा आहे, एकदम कमी करून घ्यायचा आहे. यामध्ये घालणार आपण आहोत हे बघा जवस. हे जवस ना खूप आरोग्यासाठी खूप फायदेमंद असतं आणि असं तर आपण वापर नाही करत याचा जास्त, तर चटणी बनवली तर आपण चटणी खाऊ शकतो, चपातीबरोबर, भाकरीबरोबर चटणी आपण चटणीचा वापर होतो. तर यासाठी मी इथे जवसाची चटणी बनवून दाखवणार आहे. कुणी जवस बोलते, कुणी आलसी पण बोलतात, तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही याला काय म्हणता जवसला. तर खूप छान टेस्टी चटणी लागते जवसाची आणि आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. नियमित बनवून खावी ही चटणी, खायला पण खूप छान लागते. तर हे बघा, आपल्याला हे छान असे तडतडी तडतडी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तडतडू लागले ना तर आपल्याला गॅस बंद करा आणि सारखं याला असं हलवत राहायचं आहे, कारण की एकाच बाजू आपण जर हलवलं नाही तर एकाच बाजूकून ते भाजून जातील आणि एक बाजू कच्चीच राहील आणि कच्ची पण चांगली नाही लागणार. मग त्यासाठी हे बघा असं छान हलवून घ्यायचं आहे आणि तडतडू लागले की काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा आपले आता जवस छान तडतडू लागले आहे. आवाज येतो ना तुम्हाला? हे बघा, छान तडतडले की समजून जायचं की आपले छान जवस आता भाजून झालेले आहेत. तर आपण असं तडतडू लागले की काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायला ठेवून द्यायचे. हे बघा, मी आता काढून घेते. हे बघा, मी आणखीन पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया थोडंसं. हे बघा, त्यामध्ये मी ह्या मिरच्या घालणार आहे. मिरच्या पण आपण छान भाजून घेणार आहोत.
लाल मिरची पावडर पण टाकू शकता तुम्ही, पण मिरची टाकल्याच्या नंतर ना चव खूप छान अशी वेगळीच चव येते चटणीला. चटणीचा स्वाद पण वाढतो मिरचीमुळे. हे बघा, मिरची पण छान अशी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, मिरच्या पण आता मी साईडला काढून घेते. आता आपण यामध्ये नारळ घालून घेऊया. सुकं नारळ आहे, हे पण छान आपण परतून घेऊया. हे बघा, आपलं खोबरं पण आता छान भाजून झालेलं आहे. जास्त लाल करायचं नाही. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे कमी गॅसवर करूनच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. फास्ट गॅस शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती भाजले ना तर ते आतमधून कच्चेच राहतात. त्यामुळे हे बघा, आपले शेंगदाणे पण असे छान तडतडू लागले आहेत. आपण थोडंसं तेल पण घातलेलं आहे, त्यामुळे हे बघा, आता आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये मी शेंगदाणे, मिरची आणि खोबरं घातलेलं आहे. त्यामध्ये आपण हे भाजून घेतलेली जवस पण घालायची आहे. हे बघा, जिरे पण घेतलेले आहे थोडे. लसूण मी काही छिलक्यासोबतच ठेवलेला आहे आणि काही छिलून घेतलेला आहे. खूप छान चव येते लसणाला, जास्तच घालायचं आहे लसूण. लसूण पण खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे आणि लसणाने चव पण छान येते चटणीला. हे बघा, मीठ घालते मी, चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि हे बघा, मिरची पावडर पण घालते थोडं, कारण की त्या ज्या मिरच्या होत्या ना त्या जास्त तिखट नाही आहे, ही तिखटवाली मिरची आहे. तर आपण हे आता मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे.
तुम्ही यामध्ये कलरची चटणी पण टाकू शकता, कलरवाली मिरची पावडर. हे बघा खूप छान लागते. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आपली चटणी तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा अशी चटणी जवसाची, आणि हिवाळ्यामध्ये तर खायला खूप चांगली असते. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनली ते. बघा खूप चव पण छान लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत चपातीबरोबर खूप मस्त लागते आणि तुम्ही पण बनवून बघा. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि thank you तुम्ही माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. हे बघा.